गप्पा मारणे हे एक प्रकारचे councelling च आहे. सहली, उत्सव, गाण्याच्या भेंड्या, घरातील मनसोक्त भांडणं, क्षमा मागून पुन्हा एकमेकांना जवळ घेणे हे सर्व councelling च आहे ना? वेळ फुकट जातो म्हणून दरवेळा एकमेकांना टाळण्याची गरज नाही. जाऊ द्या वेळ फुकट गेला तर काय फरक पडतो? निरर्थक वाटणाऱ्या हशा टाळ्यांमधून फुकट गेले असे जे वाटतंय ना, त्यातून कुणीतरी आपल्या सोबतीला आहे हा विश्वासाचा ओलावा आपल्याला मेडिकलमध्ये न सापडणारे जीवनसत्वच आहे. खूप सुंदर आहे हा विचार. त्यामुळे मनसोक्त गप्पा मारा, प्रेम मनसोक्त करा, सगळ्यांशी गोड बोला, अजिबात गप्प राहू नका. आपले जीवन समोर येईल तसे स्वीकारा. हसा, बोला, मस्त रहा आणि स्वस्थ रहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.